सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik व दिंडोरी लोकसभा निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाले असून दुर्गम भागात कर्मचाऱ्यांना सॅटेलाईटची सुविधा कार्यान्वित केली आहे. संपर्कासाठी पोलिसांच्या वॉकीटॉकीची सुविधा असेल आणि किमान दोन किलोमीटरच्या आत मतदान केंद्राची सुविधा असल्याने जास्तीत जास्त मतदान होईल, असा विश्वास जिल्हाधिकारी जलज शर्मा व दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी बाबासाहेब पारधे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे, निवडणूक उपजिल्हाधिकारी शशिकांत मंगळुरे, जिल्हा माहिती अधिकारी संप्रदा बिडकर उपस्थित होते. प्रत्येक मतदान केंद्रावर गरज पडल्यास रुग्णवाहिका सज्ज ठेवण्याबरोबरच जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय पथकास सज्ज राहण्याची सूचना देण्यात आल्याची माहिती जलज शर्मा यांनी दिली आहे. पावसापासून संरक्षणासाठी वॉटरप्रूफ मंडप टाकण्याचे आदेश दिले आहेत. nashik व दिंडोरी लोकसभा मतदारसंघ मिळून चौवेचाळीस भरारी पथके, ब्याऐंशी स्थायी पथके, चोवीस जलचित्र सर्वेक्षण पथके, बारा जलचित्र निरीक्षण पथके, सोळा आंतरजिल्हा आंतरराज्य तपासणी नाक्यासह सज्ज आहेत. भरारी व स्थायी पथकांमध्ये केंद्रीय पोलीस दलाचे सदस्य समाविष्ट केले आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त मतदारांनी घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहन जिल्हाधिकारी शर्मा व अप्पर जिल्हाधिकारी पारधे यांनी केली आहे.
पाचव्या टप्प्यात nashik जिल्ह्यातील वीस दिंडोरी व एकवीस nashik या लोकसभा मतदारसंघाकरिता मतदान वीस मई रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पार पाडणार असून मतमोजणी दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाज वाजेपासून सी डब्ल्यू सीच्या गोडाऊन अंबडमध्ये होणार आहे. ह्या इलेक्शनशी संबंधित आमच्या मतदार वीस दिंडोरी आणि एकवीस nashik Lok Sabha मतदारसंघामध्ये प्रचाराचा कालावधी दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता संपणार आहे. गैरप्रकारांना आळा घालण्याबद्दल मतदानाच्या पूर्वी दारू, पैसा, वस्तू किंवा अन्य काही गैरप्रकारांना आळा घालण्याकरिता nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघ मिळून चव्वेचाळीस भरारी पथके, ब्याऐंशी स्थायी पथके, चोवीस चलचित्र सर्वेक्षण पथक, बारा चलचित्र निरीक्षण पथक, सोळा आंतरजिल्हा आणि आंतरराज्य तपासणी नाक्यासह सज्ज आहे. भरारी व स्थायी पथकामध्ये केंद्रीय पोलीस दलाचे सदस्यसुद्धा समाविष्ट केलेले आहे. ह्याच्यासोबतच जे केंद्रीय पोलीस दल आहे त्यांची जे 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 तुकडी आलेली आहे त्यांच्यासोबतसुद्धा ब्रीफिंग झालेलं आहे आणि त्यांना पण त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी सांगण्यात आलेली आहे.
मतदानाची तयारी अशी प्रकार आहे. दिनांक वीस मई रोजी लोकसभा दिंडोरी लोकसभा मतदारसंघात अठरा लाख त्रेपन्न हजार तीनशे सत्याऐंशी आणि एकवीस nashik लोकसभा मतदारसंघात वीस लाख तीस हजार एकशे चोवीस मतदान मतदार जे आहे ते त्यांचे अधिकार वापरणार आहे. nashikमध्ये एकोणीसशे दहा आणि दिंडोरीमध्ये एकोणीसशे बावीस मतदान केंद्र आहे, जिथे सर्व सुविधा जी आहे त्यांची पूर्तता करण्यात आलेली आहे आणि एकशे दहा टक्के याप्रमाणे सतरा हजार अठ्ठावीस कर्मचारी केंद्रावर नियुक्त केले जाणार आहे.
जागर जनस्थानसाठी अश्विनी बोराडेसह ब्युरो रिपोर्ट, nashik.